नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. I hope तुम्ही सगळे मजेत असाल, नक्की कमेंट करून सांगा. आणि आज वार आहे गुरुवार, संध्याकाळी सगळी पूजा वगैरे झाली आहे माझी, आवरलं आहे सगळं आणि आता जेवणाला सुरुवात करायची. बऱ्याच वेळा आपल्याला प्रश्न पडतो जेव्हा आपल्याकडे बरेच पाहुणे येणारे असतात किंवा काही सणवार असेल घरात किंवा काही पूजा वगैरे असेल आणि आपल्याला बरंच असं जेवण करायचं असतं, तेव्हा आपल्याला हे टेन्शन असतं की अरे काय जेवण करायचं, मला तर हे जमत नाहीये किंवा हे असं होईल किंवा तसं होईल. पण आपण या सगळ्या गोष्टीमध्येच नेहमी विचार करतो आणि त्याच्यामध्येच उलझून जातो. म्हणजे बोलतात ना, पूर्ण आपलं पूर्ण पझल आपण त्याच्यातच होतो की अरे होणार आहे की माझं नाही होणार आहे, होणार आहे की नाही. ते एवढा डोक्यात गोंधळ जर घेऊन तुम्ही जर कामं केलीत ना तर तो पदार्थ कधीच व्यवस्थित बनला जात नाही आणि पटकन देखील बनला जात नाही. तर कितीही काम असो किंवा कितीही जेवण करायचं असेल, मस्तपैकी डोक्यात फक्त एवढंच ठेवायचं की मी त्या पदार्थामध्ये काय छान करू शकते, एवढाच डोक्यात विचार ठेवायचा आणि मग कामांना सुरुवात करायची. मी माझ्या कामांना सुरुवात अशीच करते. कितीही जेवण असलं तरी डोक्यावर कधी आटीने किंवा अजून प्रश्न देखील नसतात की काय करायचं किंवा काय नाही करायचं. मस्तपैकी बिनधास्तपणे जे आपल्याला येतं ते करत राहायचं आणि त्याच्यामध्ये काय काय नवीन नवीन आपण करू शकतो, ही फोडणी टाकू शकतो किंवा ही फोडणी केली तर कसं होतील जेवण, असा विचार करायचा आणि कामांना सुरुवात करायची. तर असंच काहीसं मील जे गुरुवारचं माझ्याकडे असतं ते मी आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमच्या कमेंटमार्फत मला तुम्हाला किचन टूर बघायची आणि तुम्हाला होम टूर बघायची आहे. तर आपल्या जे काही नवीन फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यासाठी म्हणून सांगते, जे आपले जुने मेंबर आहेत त्यांना तर माहिती आहे की मी मागेच सांगितलंय की आपली फॅमिली थोडीशी अजून ग्रो होऊ दे, मग मी नक्की किचन टूर आणि होम टूर तुमच्याबरोबर लवकरात लवकर शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा त्याच्यासाठी, म्हणजे लवकरात लवकर मी तुमच्याबरोबर होम टूर आणि किचन टूर नक्की शेअर करेन. तर चला आता जास्त बडबड न करता कामांना सुरुवात करा. थोडीशी बेसिक तयारी मी करून ठेवली आहे. बेसिक म्हणजे अगदी बेसिक आहे. डाळ भाताचं कुकर लावायचं म्हणून डाळ भात काढून घेतलाय, म्हणजे डाळ आणि आपले जे तांदूळ आहेत ते काढून घेतले. इथे भाजीसाठीचं तयार करून ठेवलंय, म्हणजे पाण्यात भिजत घातलेली तेवढंच आहे, बाकी असं काही नाही. फ्रीजमधनं खोबरं काढून घेतलेलं आहे आणि इथे मिरच्या आहेत ज्या आपल्याला मी काल तुमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं, तर त्याच आहेत. तर चला आता ब्लॉगला सुरुवात करूया.
कामांना सुरुवात आपण वरण भाताचं कुकर लावण्यापासून करणार आहोत. वरण भाताचं कुकर आणि चपातीचं पीठ हे एकदा मळलेलं असलं ना की जेवण पटकन असं होऊन जातं. आपल्याला वेळ कुठे जातो ना कळत देखील नाही. अगदी हार्डली एका तासात आपलं सगळं जेवण बनून तयार असतं. म्हणूनच मी आता सर्वात आधी कुकर लावणार आहे. पण मी कुकर लावून तर घेणार, पण चपातीचं पीठ मळणार नाही आहे. का नाही मळणार आहे ते मी आता तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथे मी साधं वरण भात आज करणार आहे. त्याच्यासाठी डाळीमध्ये मी थोडंसं हिंग टाकलं आहे, थोडंसं हळद टाकलं आहे आणि एक मिरची टाकून छानपैकी आता ती डाळ कुकरला लावून घेणार आहे. तर डाळ भाताचं कुकर एका साईडला मी आता लावून घेते. कुकरमध्ये लावताना मी नेहमी लिंबू टाकते, म्हणजे खालचा जो तळ असतो तो काळा होत नाही. आपण बऱ्याच वेळा विसरून जातो किंवा घाई गडबडीत असलो तर कंटाळा करतो, तर तसं करायचं नाही. कुकर घासायला जास्त कष्ट पडू नये तुम्हाला, म्हणून ही टिप आहे. ही टिप सगळ्यांनाच माहिती असते, पण इम्प्लिमेंट करायला आपण थोडासा वेळ लावतो कुठेतरी. तर इथे आपण आता सर्वात आधी खीर करून घेणार आहे. तर गोडाचा पदार्थ खीर यासाठी पहिला करायचा आहे, कारण खीर ना थोडीशी थंड झाल्यावरच खायला मजा येते आणि खूप सुंदर अशी लागते थंड झाल्यावर. म्हणून आता खीर करायला घेतो. तुपामध्ये शेवया छानपैकी भाजून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये मग थोडंसं मी पाणी ओतलं आहे. मी अगदीच सुरुवातीला दूध टाकत नाही, थोडंसं पाणी ओतून ते शिजायला ठेवते. ते शिजून होत आहेत तोपर्यंत माझ्याकडे भेंडी तोंडली कापून ठेवलेली होती, तर ती थोडीशी तोंडली आणि थोडेसे मटार हे फ्रीजमधनं काढून घेतलेले आहेत. आणि याचा आपण तुम्ही म्हणू शकता त्याला मसाले भात म्हणू शकता किंवा मग तोंडली भात म्हणू शकता, काही म्हणू शकता किंवा पुलाव म्हणू शकता, झटपट असं होणारं. तर बघा इथे आपली खीर शिजेपर्यंत एका साईडला आपलं कुकर पण होत आलं आहे आणि कुकर मी आता उतरवून ठेवते. आणि याच कुकरचं जिथे आपण उतरवून ठेवलं आहे तिथे आता मी पॅन ठेवून घेणार आहे, कारण आता भात फोडणीला टाकायचा आहे. इथे आपल्या शेवया बऱ्यापैकी शिजत आल्यात ऑलमोस्ट. आता याच्यामध्ये मी साखर टाकून ठेवणार आहे. साखर मी आत्ताच टाकून घेते, कारण मग नंतर सा दूध जर आपण टाकलं आणि दूध जर वितळलं पूर्णपणे, म्हणजे जेव्हा घट्ट होऊन जातं ना तेव्हा साखर टाकल्यामुळे खीर अजून पातळ होऊन जाते. म्हणून मग पहिली मी साखर वितळवून घेते आणि नंतर त्याच्यात दूध टाकलं ना की मग ते आपोआप आटत राहतं आणि खीर आपली एका साईडला तयार होत राहते. इथे फोडणीसाठी गरम मसाले वापरणार आहे. मसाला वेलची, त्याच्यामध्ये हिरवी वेलची, मसाला वेलची आणि हिरवी वेलची छानपैकी मी ओपन करून टाकले, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप सुंदर असा येतो. तमालपत्र टाकलेलं आहे, त्याचबरोबर जिरं टाकलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी राई टाकलेली आहे. याचबरोबर तुम्ही फोडणीला थोडंसं हिंग टाका आणि मी याच्यामध्ये मसाल्यामध्ये थोडंसं हळद टाकणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी थोडासा गोडा मसाला टाकणार आहे. आपण हा मसाले भात म्हणू शकतो किंवा तोंडली भात म्हणू शकतो, अशा पद्धतीने करणार आहोत. आणि आज गुरुवारचं जेवण असल्यामुळे कांदा लसूण विरहित जे जेवण आपण करणार आहोत त्या पद्धतीचं जेवण आहे. तर आपण कांदा लसूण न वापरता देखील अगदी त्याच चवीचं जेवण कसं बनवू शकतो आजच्या व्हिडिओमधनं तेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे मी तोंडली, जे मटार आणि थोडासा जो टमॅटो घेतलेला तो याच्यामध्ये मिक्स करून परतवून घेते, एक वाफ काढून घेते आणि एक वाफ काढून झाली की आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, जेवढं आपल्या भाताला हवं आहे तेवढं. आणि याच्यामध्ये मी राईस टाकणार आहे. हा जो माझ्याकडे मी मोगरा बासमती तुकडा घेऊन आलेली डीमार्टमधनं, तो मी एक छोटा पेला घेतलेला आहे, अगदी खूप मोठा घेतलेला नाही आहे, कारण जवळपास भाज्या त्याच्यामध्ये ॲड झाल्या की याची क्वांटिटी डबल होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा राईस आणि भाज्या याचं प्रमाण घ्याल तर ते नीट विचार करूनच घ्या. इथे थोडीशी लाल मिरची पावडर टाकते कलरसाठी, मी तिखटपणासाठी नाही टाकत आहे, कारण हा भात आपला गोडसरच असतो, अगदी तिखट असा नसतो आपला हा मसाले भात. तर याच्यामध्ये मी एका पेल्याला दोन पेले ते पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला तुमचा जसा तांदूळ असेल तर दोन ते अडीच पेले तुम्ही तांदूळ टाका, शिजायला ठेवा तिथे पाणी टाकून. आणि एका साईडला आतलं आपलं दूध पण आटत आलं आहे बऱ्यापैकी. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकते, त्याचबरोबर याच्यामध्ये मी केशर देखील टाकलेलं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. केशर सर्वात शेवटी टाकते मी, त्याच्यामुळे छान हलका असा कलर येतो, नाहीतर सुरुवातीपासून टाकलं वेलची आणि केशर ना तर त्याचा टेस्ट आधीच निगळी निघून जाते. आता बघता बघता मसाले भाताचा पण कुकर आपलं झालं आहे. तर एका साईडला आता आपण जे आपण ड्रायफ्रूट्स घेणार आहोत खिरीमध्ये टाकण्यासाठी तर ते असे वरून टाकले ना तुपात परतून तर खूप छान अशी टेस्ट येते. आणि काय झालं बघा, बघता बघता आपलं वरण भाताला तर जास्त अशी फोडणी वगैरे पण लागत नाही. तर वरण भाताचं पण कुकर तयार झालं आहे, मसाले भात देखील तयार झालेला आहे. इथे आपली खीर पण ऑलमोस्ट तयार झालेली आहे. वरून आता ही तुपाची फोडणी दिलेली आहे. आणि आता आपण एका साईडला काय करणार आहोत, एका साईडला मी पॅन ठेवून घेणार आहे, तोपर्यंत आपली खीर होते. तर इथे मी ना सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट अवेलेबल नसेल तर, पण माझी घाई असते तर बऱ्याच वेळा मी मला थोडंसं काम इझी व्हावं म्हणून डेसिकेटेड कोकोनट आणून ठेवते. तर ते छानपैकी खरपूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. ही आपले भाजीची आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे, वाटप तयार करून घ्यायचं आहे, त्याची ही तयारी आहे. तर याच्यामध्ये याच पॅनमध्ये ना मी थोडासा अर्धा टमाटा घेणार आहे मी आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेणार आहे आणि ते छानपैकी ना परतून घेणार आहे थोडंसं तेलावर आणि मऊसूत करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये थोडेसे दोन तीन काजूचे तुकडे टाका. तुम्हाला जर काही गरम मसाला पण पाहिजे असेल तर तुम्ही तो पण टाकू शकता, पण गरम मसाला माझ्या मसाल्यामध्ये मिक्स असतो त्याच्यामुळे मी फक्त एवढंच टाकते. आता ते तिथे थंड होईल, आपलं मिश्र सारण जे आपण करणार आहोत म्हणजे वाटप जे करणार आहोत ते थंड होतं तोपर्यंत एका साईडला आपण भाजी फोडणीला टाकून घेऊ. तर भाजी फोडणीला टाकण्यासाठी इथे पण देखील आपण कांदा वगैरे काही वापरणार नाहोत. तर इथे मी थोडीशी राई टाकली, थोडीशी कढीपत्ताची पानं टाकलेली आहेत याच्यामध्ये, थोडासा हिंग फोडणीला, याच्यामध्ये हळद आणि आमचा घरचा मालवणी मसाला. तर या मालवणी मसाल्यामध्ये बरंचसं सगळं गरम मसाला वगैरे सगळं मिक्स असतो, त्याच्यामुळे मी बाकी इतर काहीच टाकत नाही. आता जे आपण वाल भिजत घातलेले जे सोलून ठेवलेले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक छोटासा बटाटा टाकलेला आहे, कारण वालाची भाजी बटाट्याशिवाय खूप इनकम्प्लीट आहे असं म्हणू शकतो. तर इथे तेच टाकलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी वाफ एक आली ना की आपण याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे, म्हणजे जे अगदी थोडं पाणी टाकणार आहे, म्हणजे त्याच्याच बरोबर वालाच्या वरती म्हणजे जेवढं वाल शिजायला पाहिजे तेवढंच टाकलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि ते आपलं शिजायला ठेवायचं. शिजत ते तोपर्यंत आपण इथे वाटप मिक्सरला लावून घेऊ. हे जे टमॅटो आणि कोथिंबीर घेतलेलं ते आणि त्याचबरोबर आपलं खोबरं एकत्रच करायचं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर माझं मी चपातीचं पीठ मळणार आहे, कारण आज मोजून पाच चपात्या मला करायच्या होत्या, कारण मसाले भात देखील होता, वरण भात देखील होता, त्याच्यामुळे जास्त अशा चपात्या खाणार जाणार नव्हत्या. पण चपाती ही वालाची भाजी वगैरे असेल तर चपाती ही पाहिजे. एखाद्या वेळेस दुसरी कुठली ग्रेव्ही भाजी असेल आणि फक्त राईस असेल तर चालतो, पण नाही, जेव्हा वालाची वगैरे भाजी असते तेव्हा चपात्या ह्या तर पाहिजेच. म्हणून मी पाच चपात्यांपुरतंच मोजून पीठ मळणार होती, त्याच्यामुळे ते जास्त असं ठेवायची गरज नव्हती. एक पाच सात मिनटं राहिलं असतं ना तरी ते अगदी सॉफ्ट होऊन जातं. ते इथे मी बघित बघितलं आहे की माझा बटाटा शिजला आहे की नाही, आणि बटाटा शिजला आहे. आता याच्यामध्ये वाटप टाकते. कधी कधी काय होतं ना, आपण आंबटपणा म्हणजे जसं टमॅटो प्युरी वगैरे खूप आधीपासून टाकली किंवा दह्या दही जर खूप आधीपासून टाकला ना तर बटाटी किंवा जे काही आतमधला पदार्थ असतो ना कडधान्य, तो शिजायला कधीतरी वेळ जातो आंबटपणामुळे. त्याच्यामुळे अर्धं आपलं जे काही अन्न असेल ते शिजवून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये मग तुम्ही टमॅटो प्युरी तुम्हाला ओतायची असेल किंवा दही ओतायचं असेल ते ओतून घ्या. ही एक टीप असेल माझ्याकडनं आजच्या पूर्ण व्लॉगची. तर इथे वरणाला फोडणी टाकून घेते. वरणाला फोडणी टाकायची गरज नसते पण मी टाकते. थोडंसं जिरं टाकलं आहे मी फोडणीला, थोडंसं हिंग टाकलं आहे आणि जी आपण डाळ होती ती थोडीशी हे करून करून घेतली आहे मिक्स करून आणि मग ती फोडणीला टाकून घेतली आहे. आणि बघता बघता डाळीला कड येईपर्यंत इथे आपली भाजी देखील तयार झाली. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि एक एखाद सेकंद आपण परत झाकण ठेवून वाफ काढून घेऊ आणि इथे मस्तपैकी आपली वालाची उसळ झटपट तयार झालेली आहे. एका साईडला आता आपण चपात्या करून घेऊ. बघायला गेलात ना तर अगदी एका तासात हे सगळं जेवण आटपतं, पण आपण या कन्फ्युजनमध्ये असतो ना की हे जेवण कसं करायचं. ॲक्च्युली मिरच्या मी करणार होती, पण नंतर असं म्हटलं की खूप जास्त असं हेवी जेवण होऊन जाईल, म्हणून सचिन पण म्हणाला की जे आज तू मिरच्या नको करू, आपण उद्या करू म्हणून, उद्या कर, आजसाठी खूप हेवी होऊन जाईल म्हणून म्हटलं ठीक आहे आज आपण मिरच्या नको करूया, एवढंच जेवण आहे तेवढंच करू म्हणून फक्त म्हटलं की पापड आणि जी आपण काल ताकातली मिरची आणलेली तीच भाजून घेऊ. जेवण करताना जास्तचा विचार आपण जेव्हा करत बसतो ना तेव्हा त्या गोष्टी खूप लांबल्या जातात. जेवणाचंच काय, कुठलीच गोष्टीचं जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा ना करण्यापेक्षा ती कृती करण्यापेक्षा त्याचा विचार जास्त केला जातो ना तेव्हा ती गोष्ट आपल्याकडनं लांबली जाते. तर आज यूट्यूबसाठी पण मला बऱ्याचशा कमेंट्स येतात की ताई तुझं चॅनल तू कसं ग्रो केलं, तर मी हेच म्हणेन की जास्त विचार करत बसू नका, तुम्ही तुमच्याकडनं हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करा. चॅनल जेव्हा ग्रो व्हायचं आहे तेव्हा ते होणारच आणि एक ना एक दिवस असा येईलच की ते प्रयत्नांना यश नक्की मिळेल. तर मी देखील हाच एक मोटिव्ह डोक्यात ठेवला, म्हणजे करत राहा करत राहा, प्रयत्न करत राहतो तर यश तर कधी ना कधीतरी मिळेल. एवढ्या सगळ्यांना यश मिळतं तर आपल्याला का नाही मिळणार. प्रत्येकाची वेळ ठरलेली असते, म्हणजे एका गोष्टीला कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीला प्रत्येकाच्या नशिबाने ती गोष्ट लिहिलेली असते की ती याच वेळेस होणारी असते, ती त्याच वेळेस होते. तर तुम्ही पण ह्या गोष्टीचा विचार करा आणि मग तुमची यूट्यूबची जर्नी चालू ठेवा. तर इथे आता सर्वात शेवटी मी पापड तळून घेणार आहे. तर आज फक्त पोह्याचे पापड तळणार आहे, नाचणीचे पापड नाही तळणार आहे. तर आणि मोजकेच दोन तीन पापड तळणार आहे, खूप जास्त तळले की मग उरून जातात. आणि या जेवणाचा तर खूपच असा मेजवानीचा बेत असल्यामुळे गुरुवारचं जेवण ना तसं पण माझं पूर्ण जेवण करण्याचा प्रयत्न असतो. इतर दिवशी पण मी पूर्ण जेवणच करते, पण गुरुवार आणि एक सॅटर्डे म्हटलं ना की माझा उत्साह खूप वाढलेला असतो की मी रोज रोज काय नवीन बनवेन. म्हणून मी जेव्हा मील प्लॅन तयार करते ना तेव्हा चार्टमध्ये पहिलंच काय वेगळं आपण या आठवड्यामध्ये करू शकतो आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घालू शकतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकतो, तर हा नेहमी विचार करून वीकली मील प्लॅनमध्ये मी आठवड्याचा मेनू पहिलाच ठरवलेला असतो. वालाची भाजी किंवा घेवड्याची भाजी ही माझ्याकडे प्रत्येक गुरुवारी ठरलेलीच असते आणि बाकीचा ऑप्शन मी माझ्या मनानुसार ठरवत असते, पण वालाची भाजी आणि घेवड्याची भाजी गुरुवारची माझ्या मेनूमध्ये ठरलेलीच असते. मिरच्या पण भाजून घेतल्यात, दोनच भाजल्यात, एक सचिनला आणि एक मला, कारण त्या देखील दोन इनफ होतात. जरी छोटीशी असली ना तरी त्याच्यामध्ये मसाला इतका छान असतो ना की थोडीशी जरी घेतली ना जेवताना तरी त्याची ना पूर्ण जेवणाची टेस्ट पूर्णपणे वेगळी होऊन जाते. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी बऱ्यापैकी सगळं ट्रान्सफर करून घेतलं आहे. तेल पण जे उरलेलं कढईमध्ये ते मी कढईमध्ये दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवस तसंच ठेवत नाही, कारण कढई ना किचन प्लॅटफॉर्मवर तशीच राहते मग, म्हणून ते तेल साईडला काढून ठेवलं, गाळून घेतलं आणि किचन प्लॅटफॉर्म आता क्लीन करून घ्यायचं आहे. कारण जे काही आपण खीर वगैरे केली त्याच्यामध्ये फोडणीला जेव्हा आपण पाणी ओततो किंवा त्याच्यामध्ये दूध टाकतो ना तेव्हा सगळीकडे तुपाचे डाग उडालेले असतात आणि जेव्हा आपण बाकीच्या पण गोष्टीला डाळीला वगैरे फोडणीला घालतो ना तेव्हा कळत नकळत सगळीकडे ना फोडणी उडालेली असते. तर जेवणानंतर कामं करायची असला ना की खूप कंटाळा येतो. तर माझी सवय आहे की जेवणाच्या आधीच या सगळ्या गोष्टी मी करून घेते, त्याच्यामुळे जेवणानंतर खूप असं कंटाळा येत नाही आणि जेवणानंतर ना कामाचा असं वाटत नाही की अरे खूप आता आपल्याला डोंगर पडला आहे, खूप कामं आहेत, खूप भांडी आहेत, असं अजिबात वाटत नाही. तर क्लीन करून घेतलं आणि ज्या ज्या गोष्टी जिथे जिथे होत्या तिथल्या तिथे परत ठेवून घेतल्यात. आणि हे सगळं झालेलं असलं ना की मग खूप किचन प्लॅटफॉर्ममध्ये पण यायला खूप छान असं वाटतं की अरे हां किती मस्त वाटतंय, मगाशी कसं वाटत होतं आणि आत्ता कसं वाटतंय. तर आता हे सगळं झाल्यानंतर आहे ना किचनमधली आता जी काही भांडी झाली आहेत, जी आपण जेवण करतानाची झालेली आहेत बऱ्यापैकी, आज चहाची भांडी नव्हती माझ्याकडे, फक्त जेवतानाचीच भांडी होती. इथे सगळे जे भांडी आहेत ते बऱ्यापैकी मी ट्रान्सफर करून ठेवले. भाजी आणि खीर जास्त असल्यामुळे मग ती ट्रान्सफर करून घेतली नाही. मी बोलली जेवढं खाऊन होईल आणि नंतर मग मी भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेईन. तर ती भांडी फक्त जेवणापुरती होती. इथे मी तुम्हाला राईस दाखवून घेते. खूप सुंदर असा राईस झाला आहे आणि कलर पण खूप सुंदर असा आलेला आणि वास तर त्याचा जो आपण खडा मसाला टाकलेला आहे ना त्याच्यामुळे खूपच सुंदर असा वास येत होता. तर आता हे सगळं झाल्यानंतर मला नैवेद्याचं ताट तयार करून घ्यायचं होतं. तर पहिलं नैवेद्याचं ताट तयार करून घेणार आणि तुम्हाला जे मी रेसिपीचं ताट दाखवणार आहे म्हणजे आपलं मीलचं ताट ते सर्वात शेवटी शेअर करणार आहे.
जेवण सगळं झालं, क्लिनिंग पण सगळं झालं, ते खूप मोठं काम असतं, ते देखील आता करून घेतलं. तुम्ही बघू शकता पाठीमागे केवढी भांडी झाली आहेत.
ती घासून घेतली, देवाचा नैवेद्य ठेवून घेतला आणि आत्ता तुम्हाला नैवेद्याचं ताट जे मी बनवणार आहे ते दाखवणार आहे, कारण तुमची रिक्वेस्ट असते की ताई एवढं सुंदर जेवण बनवतेस तर तू छानपैकी ताट का नाही रेडी करून दाखवत. तर आज तुमच्या रिक्वेस्टचा मान ठेवून म्हटलं आज तुमच्यासाठी नैवेद्याचं तर ताट मी नाही दाखवलं, कारण मग उशीर होतो नंतर सगळं शूट करेपर्यंत. तर म्हटलं पहिलं देवाला नैवेद्य ठेवून घेऊ आणि आत्ता जे माझ्यासाठी मी रेडी करणार आहे ते ताट मी तुम्हाला रेडी करून दाखवते. आजचा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटेन मी उद्या एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.